आपण बघत आहोत.
मराठा समाज बांधवांना विनंती आहे, कृपया आपण अत्यंत शांततेमध्ये या पोवाड्याचा.
हा अनोखा सोहळा आपण या ठिकाणी बघत आहोत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा इथे आणि प्रचंड प्रमाणात दादांचं स्वागत या लातूर नगरीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची ही सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी तुफान अशा प्रकारचं स्वागत आपल्याला होताना पाहायला मिळतंय. लातूरमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झाल्यानंतर दादांच्या स्वागतासाठी या ठिकाणी लाखो लोक एकत्रित आलेले आहेत आणि जवळपास पाच लाखापेक्षा जास्त लोक या ठिकाणी आलेले आहे असं सांगितलं जात आहे. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर या महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन या ठिकाणी मनोजदादा जरांगे बोला. तुफान अशा प्रकारचं मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत आपल्याला पाहायला मिळतंय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या
हॅलो हॅलो,
या स्टेजच्या डाव्या बाजूला जे आमच्या माता भगिनी बसलेले आहेत, त्या ठिकाणी जे आमचे बांधव आहेत, कृपया त्यांनी महिलांना जागा करून द्यायची आहे. त्या ठिकाणी समोर जे आमचे बांधव असतील, जे डाव्या बाजूला जे बांधव आहेत, पुरुषांनी मागे जायचं आहे.
हॅलो हॅलो,
आमच्या माता भगिनींना, महिलांना पुढे जागा करून द्या, त्यांना समोर येऊ द्या.
ऐका एक मिनिट ऐका. आपले जे सगळे लातूर जिल्ह्यातले आणि शहरातले जे आपले सुरक्षा रक्षक आणि स्वयंसेवक यांना विनंती आहे की आपल्या लोकांना ढकलाढकली करू नका.
बॅरिगेटच्या पाठीमागून पलीकडून जे काही आमचे बांधव उभे आहेत, कृपया शिवशाहीर संतोषजी साळुंके व त्यांची टीम ही स्टेजवर असेल.
आपल्याच बांधवाला लागू शकतो पलीकडले.
स्टेज हे फक्त दहा माणसांचं ओझं घेऊ शकेल.
थोडंसं दाणे आणि
त्यापेक्षा जास्त,
एवढा कंट्रोल करायचा. कोणालाही थोडंसं लोकांना सूर्य एखाद्या बांधवाला लागलं ना, आपल्याच बांधवाला लागणार आहे.
त्यामुळं कृपया इतर कुणीही स्टेजवर जाऊ नका.
आणि ते दांडे फुले हातात घेतले देऊ नका आणि ताबून ठेवा.
अँब्युलन्स येत आहे डाव्या साईडने, स्वयंसेवक बांधवांनी ताबडतोब अँब्युलन्सला जागा उपलब्ध करून द्यायची आहे, रस्ता मोकळा करून द्यायचा आहे. ताबडतोब एक मिनिटात अँब्युलन्सला रस्ता मोकळा त्या ठिकाणच्या स्वयंसेवकांनी करून द्यायचा आहे. अँब्युलन्स जाऊ द्यायची आहे त्या ठिकाणी ताबडतोब जे बांधव उभे आहेत त्यांनी तात्काळ रस्ता मोकळा करून द्यायचा त्या ठिकाणाहून.
स्टेजवर जे शिव संतोषजी साळुंके आणि त्यांची टीम सोडून इतर जे आहेत ते सगळेजण प्लीज सगळ्यांनी खाली या. जे स्टेजचं काम बघणारे आहेत त्यांनी सुद्धा लवकर आपलं तिथलं अरेंजमेंट लावून ताबडतोब खाली यायचं आहे. माईक सिस्टीमचं अरेंजमेंट लावून.
शिवशाहीर संतोजी साळुंके
व त्यांची टीम यांनी वर थांबतील. जे माईक सिस्टीम वाले भाई भाऊ आहेत त्यांनी सुद्धा वर माईकचं अरेंजमेंट लावून देऊन लवकर खाली यायचं आहे. जे या स्टेजच्या पाठीमागे जे बांधव आहेत, स्वयंसेवक मित्रांना सूचना आहे, सगळ्यांना एकतर खाली बसवा नाहीतर इथून पाठीमागून हटवा. एकतर सगळेजण खाली बसले पाहिजे किंवा पाठीमागून सगळेजण गेले पाहिजे. स्वयंसेवक मित्रांना सूचना आहे.
सगळेजण एकतर खाली बसवा. आपण सर्वजण या ठिकाणी गरजवंत मराठ्यांची लढाई लढण्यासाठी आलेलो आहोत. सूचना द्यायची कृपया गरज पडू देऊ नका. स्वयंशिस्त आपण सगळ्यांनी पाळायची आहे. सगळ्यांनी बसून घ्यायचंय आणि बॅरिकेडच्या मध्ये जे आमचे बांधव आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण आता खाली बसून घ्या. आतमध्ये तोपर्यंत खाली बसा आणि पोवाडा ऐकायचा आहे सगळ्यांनी. उभं राहू नका प्लीज, कोणाला सर्वांना विनंती आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला जागा रिकामी केली आहे. ज्या माता भगिनी आहेत आमच्या त्यांना सूचना आहे, ज्या महिला वर्ग आहे त्यांनी
स्टेजच्या डाव्या बाजूला जी आम्ही जागा केली तिथं बसून घ्या. स्वयंसेवक बांधवांनी आमच्या त्या ठिकाणी जागा रिकामी केली आहे. ज्या माता भगिनी असतील त्यांनी त्या ठिकाणी बसून घ्यावं.
जे आमचे आतमध्ये स्वयंसेवक असतील, बांधव असतील त्यांना विनंती आहे आपणही तोपर्यंत खाली बसून घ्या. पोवाडा आपण सर्वजण बसून ऐकायचं आहे. सर्वांना विनंती आहे आपण या ठिकाणी खाली बसून पोवाडा ऐकायचा आहे. शिवशाहीर संतोषजी साळुंके सर, माईक नाही का? एक वर माईक द्या. शिवशाहीर संतोषजी साळुंके सरांना एक माईक द्यावा.
स्टेजच्या समोर जे या बॅरिगेटच्या आतमध्ये आहेत आमचे समाज बांधव त्यांना सूचना आहे, आपण खाली बसून घ्या. बॅरिगेटच्या आतमध्ये असणाऱ्या सुद्धा सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्या.
खाली पाहिजे रे बाबा तू. आमची गाडी यार, कस काय आले सगळे वरती काय माहित.
संतोषजी साळुंके सर,
अरे भाई, ये साइड में आ जाओ यार. आमची गाडी राव.
हे मातीचे किती भारी कलर, मस्त आहे, फ्रेश लागला.
तुफान अशा प्रकारचं वादळ. मराठ्यांचा क्रांती योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या रॅलीमध्ये प्रचंड लोक सहभागी झाले आहेत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण लातूर मधून बघत आहोत. लातूरमध्ये प्रचंड विराट रॅली निघाली आहे. आपण ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून हा सगळा प्रसंग बघत आहोत. जय शिवराय, जय शिवराय. आलो का? जय शिवराय. अरे अरे वा, पवार का, धन्यवाद. या ठिकाणी तुफान अशा प्रकारची गर्दी निघाली आहे आणि एक मराठा लाख मराठाचा जयघोष होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या maratha arakshan जनजागृती रॅलीमध्ये लोक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. यानंतरच्या सर्व लाईव्ह घडामोडी आपण कंटिन्यू दाखवत राहणार आहोत. ऐतिहासिक आहे, न भूतो न भविष्यती अशी रॅली निघाली आहे. रॅली दाखवा. असं जरा, असं हे जरा बोलत राहा.
हॅलो, आलेल्या सर्व मराठा बांधवांना सूचना आहे, अडीच तोळ्याची साखळी या ठिकाणी पडलेली आहे. कुणाला सापडली असेल तर द्यावं एवढीच विनंती आहे. अडीच तोळे साखळी पडली इथं एक आपल्या शिवभक्ताची, कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे, साखळी कुणाला सापडली असेल तर आपण द्यावा एवढी विनंती करतोय.
विनंती आहे.
नाव काय आपलं? संदीप शेळगे, अहमदपूर. या शिवभक्ताची साखळी गळ्यातली पडलेली आहे. आपल्याला विनंती आहे, या ठिकाणी एका शिवभक्ताची दीड तोळ्याची आणि अडीच तोळ्याची साखळी पडली आहे.
लाख मराठा या, चला चला.
कृपया खाली पडल्याची हुडकायची आपल्या सर्वांना विनंती आहे. खाली बघा,
तुफान रॅली निघाली आहे. आपण रॅली सोबत आहोत.
बघा या ह्या भागात पडले हा इथे बघा,
मराठ्यांचे भगवा वादळ आता निघालंय छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराकडे.
बघा खाली खाली असं
जवळपास साडेचार किलोमीटर ही संपूर्ण रॅली असणार आहे आणि या रॅलीची ही सगळी लाईव्ह घडामोडी आणि सगळी लाईव्ह चित्र आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
काळजी घ्यायचं एवढी विनंती करतो. स्वतःहून काळजी घ्या. दोन दोन तोळ्याच्या दोन साखळ्या हडपलेल्या आहेत.
तुफान रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि अशा प्रकारचा आनंद या ठिकाणी साजरा केला जातोय. अतिशय दिवाळी साजरी केली जाते या लातूरमध्ये. एक जागा आहे का वर? एक जागा आहे का वर? जागा आहे.
तुफान रॅली या ठिकाणी निघाली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ही तुफान रॅली. ओ ताई वर घे, मला वर यायचं.
शिवसेनेची गाडी ही गाडी पुढे जाऊ द्या.
वर येतोय ना मी? हा, येतो येतो, जरा जरा येतो मी येतो, जरा जरा हो, लाईव्ह चालू आहे. नाही नाही नाही, खाली ऐका ऐका, खाली लाईव्ह चालू आहे. एक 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 जागा द्या. नाही नाही, खालून खालून या.
Hello, light चालू आहे शोधून घ्यायची.
चित्र आपण बघतो आहोत. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली पुढे जाणार आहे. या रॅलीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत आणि तुफान अशा प्रकारचं वादळ या लातूरमध्ये आलंय. आपण म्हणालो होतो हिंगोली मनोजदादांचा बालेकिल्ला, हिंगोली मनोजदादांचा बालेकिल्ला, बीड मनोजदादांचा बालेकिल्ला, परभणी, आणि काल नांदेडकर म्हणत होते मनोजदादांचा बालेकिल्ला नांदेड, पण आज लातूरकर काय म्हणतायत हे
कलाकार सगळे आता उभे राहून घ्या आपापल्या जागेवरती, माईक घ्या.
शिवशाहीर संतोषजी साळुंके यांची सर्व टीम या ठिकाणी पोहऱ्याचं स्वागत करणार आहेत.
जाणून घ्यावं लागेल. आणि मला लातूरची गर्दी पाहून एवढंच म्हणावं असं वाटतंय, मनोजदादांचा बालेकिल्ला महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा हे लातूरने सिद्ध केलंय. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा हा अखंड मराठा समाज या प्रचंड रॅलीमध्ये सहभागी झालाय आणि लातूरकरांचं विशेष अभिनंदन आम्ही करत आहोत.
Hello check भैया, लेट आ रहा है, मॉनिटर में लेट आ रहा है, delay delay, check check check
सकल अखंड मराठा समाजाच्या वतीनं लातूरकरांचं आम्ही अभिनंदन करत आहोत की लातूरकरांनी जे नियोजन केलंय ते अफलातून आहे. प्रचंड नियोजन लातूरकरांनी केलंय, कारण सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत, पाच हजारापेक्षा जास्त स्वयंसेवक त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेत आणि ही रॅली यशस्वी करण्याचा घाट लातूरकरांनी बांधलाय आणि त्याला मोठ्या प्रमाणात यश येताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
check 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 check, hello hello
हे सगळे बांधव या ठिकाणी आहेत.
hello check check check,
ए, ए,
hello hello check check, hello
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा तुफान ताफा निघालाय पुढे आणि आपण या घडीची सगळी लाईव्ह क्षणचित्र बघतो आहोत लातूर मधून.
check check, hello check check check, थोड़ा रिवर्ब कम करो दो इसका.
media आणि मनोजदादा जरांगे पाटील पोहोचले. साहित्यरत्न साहित्य सम्राट Annabhau Sathe.
Check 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 करो, check check check, hello check
Annabhau Sathe यांच्या पुतळ्याला दादांच्या हस्ते पुष्पार्पण करण्यात आलेलं आहे.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतायत.
ढोलकी चेक करो.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची तुफान विराट रॅली या ठिकाणी. नाही नाही हो, तुम्ही लोड नका. ही प्रचंड विराट रॅली निघाली आहे लातूर.
बेस बढ़ाओ, बेस
या घडीची सर्व लाईव्ह चलचित्र आपण बघत आहोत. लातूर मधल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आपण पुतळा परिसरामध्ये आहोत आणि या घडीची लाईव्ह चलचित्र बघत आहोत.
सन्माननीय मनोजदादा यांच्या हस्ते
श्री मनोज दादा
गोलाई परिसरामध्ये, लातूरच्या मुख्य बाजारपेठ असणाऱ्या गोलाई परिसरामध्ये ही रॅली आता पोहोचली आहे.
लातूर शहरामध्ये आगमन झालेलं आहे. अवघ्या काही वेळात
आपण बघतो हा हा जनसागर बघत आहोत आपण.
ही महाप्रचंड महाशांतता रॅली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दाखल होईल.
प्रचंड तुफान स्वरूपामध्ये ही रॅली आपल्याला पाहायला मिळते, अनुभवायला मिळते. मित्र हो, आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये लिहा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते देखील कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
सर्व समाज बांधवांनी खाली बसून घ्यायचं आहे.
सर्व राजकारण्यांचा बाप मनोजदादा जरांगे पाटील अशा प्रकारचे फलक या ठिकाणी लोकांनी फडकवलेले.
शिवशाहीर संतोषजी साळुंके व त्यांच्या सर्व टीमच्या पोवाड्याचं सादरीकरण या ठिकाणी होत आहे.
घोषणा द्या, घोषणा, घोषणा द्या,
आपण सर्वांनी आपल्या लातूरच्या या शाहिराचा पोवाडा आपण सर्वजण ऐकायचा आहे.
घोषणा द्या, घोषणा.
हार्मोनियम का माईक बंद हो रहा है पीछे.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची तुफान विराट अशा प्रकारची रॅली आपण लातूरमधून दाखवत आहोत. लातूरमध्ये या घडीचे सर्व लाईव्ह चलचित्र आहेत आणि या ठिकाणी सगळे लोक नाचून आनंद साजरा करतायत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या तुफान रॅलीचं स्वागत लातूरकरांनी अनोख्या पद्धतीने केलंय. पाच हजार सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आणि महिला भगिनी पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले. पब्लिक दाखवा, पब्लिक
हॅलो, मॉनिटरचा आवाज घ्या.
जोरदार अशा प्रकारचं स्वागत,
स्टेजवरच्या मॉनिटरचा आवाज, स्टेजवरचा मॉनिटर.
जोरदार अशा प्रकारचं स्वागत.
निलंगा येथून हे बांधव सहभागी झालेत आणि त्यांचा आनंद आपण बघतोय.
निलंगा येथून हे बांधव सहभागी झालेत आणि त्यांचा आनंद आपण बघतोय.
निलंगा येथून हे सगळे सकल मराठा समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
निलंगा येथून हे सगळे सकल मराठा समाज बांधव या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
आपण पुढे जाऊया आणि दादांची संपूर्ण रॅली कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
आपण पुढे जाऊया आणि दादांची संपूर्ण रॅली कव्हर करण्याचा प्रयत्न करूया.
आपण थोडंसं बाजूला आलेलो आहोत आणि पुन्हा एकदा ही संपूर्ण रॅली कव्हर करण्याचा प्रयत्न आपला असणार आहे.
आपण थोडंसं बाजूला आलेलो आहोत आणि पुन्हा एकदा ही संपूर्ण रॅली कव्हर करण्याचा प्रयत्न आपला असणार आहे.
मराठ्यांचा ढाण्या वाघ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अशा प्रकारचे फलक आहेत.
मराठ्यांचा ढाण्या वाघ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अशा प्रकारचे फलक आहेत.
हा सगळ्यात महत्त्वाचा फलक या रॅलीमधला आहे. आंतरवालीसह महाराष्ट्रामधील गुन्हे मागे घ्या ही मागणी प्रामुख्याने लातूरमधून सर्वाधिक जास्त पद्धतीने पुढे येताना आपल्याला पाहायला मिळते.
हा सगळ्यात महत्त्वाचा फलक या रॅलीमधला आहे. आंतरवालीसह महाराष्ट्रामधील गुन्हे मागे घ्या ही मागणी प्रामुख्याने लातूरमधून सर्वाधिक जास्त पद्धतीने पुढे येताना आपल्याला पाहायला मिळते.
साहेब, आरक्षण ह्या काळाची गरज आहे आणि आजपर्यंत या मराठा समाज हा मागासलेला राहता, परंतु आज आणि आजपर्यंत या हा परंतु आज आरक्षणाची खूप गरज झालेली आहे.
बोला बोला
कारण तर नवे परंतु आज आरक्षणाची खूप गरज झालेली आहे, कारण तर नव्याण्णव टक्के पडून पण आज समाज हा मागं राहतो, याच्या आरक्षणामुळे राहतोय आणि इतर समाज हा पुढे जातोय, त्यांच्याविषयी आम्हाला दुमत नाहीये.
बोला बोला.
परंतु मराठा समाजाला जे मागासले पण झालेलं आहे शिक्षणात आणि फीमध्ये जे भरमसाठ वाढ झालेली आहे त्याचा बदला कुठेतरी आम्हाला आरक्षणामध्ये मिळाला पाहिजे. म्हणून मनोज जरांगे पाटील हे प- आ- आरक्षणासाठी आमचं नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात असंख्य मराठा समाज हा पुढे चालत आहे, त्यांच्या मागं मागं चालत आहे.
धन्यवाद. चला, या ठिकाणी आपण बघत आहोत या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक सहभागी झाले आहेत. या गडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र लातूर मधल्या जी मुख्य बाजारपेठ आहे त्या गोलाई परिसरामध्ये आपण आहोत आणि पलीकडच्या बाजूने दादांची मुख्य गाडी रथ रॅली अखंड मराठा समाज मराठा सेवक लातूर या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या.